नारायणगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतरित होऊ नये तसेच वारुळवाडी गावच्या हद्दीतच राहावे यासाठी वारुळवाडी येथे उपोषण सुरू करण्यात आले. या उपोषणाचा आजचा चौथा दिवस असून उपोषणकर्ते नितीन भालेराव व शशिकांत पारधी यांची तब्येत खालावली असून वारुळवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी त्यांची दररोज तपासणी करीत आहेत. यातील उपोषणकर्ते नितीन भालेराव यांची तब्येत जास्त खालावली असून त्यांना नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे असे त्यांनी सांगितले. दरम्यान हे कार्यालय खाजगी जागेमध्ये हलवले जात असल्याच्या निषेधार्थ कार्यालयाच्या शेजारच्या जागेत या दोघांनी सोमवार दिनांक 26 पासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. याबाबत दुय्यम निबंधक अर्चना पाकळे यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण मागे घेण्याबाबतचे पत्र दिले असून जोपर्यंत वरिष्ठ कार्यालयाचे पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. या उपोषणाच्या वेळी माजी चेअरमन आशिष फुलसुंदर, माजी उपसरपंच जंगल कोल्हे, दुय्यम निबंधक अधिकारी अर्चना पोकळे नेमके काय म्हणालेत याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. आपल्यासोबत आशिष भाऊ फुलसुंदर, जे नारायणगाव विविध कार्यकारीचे माजी चेअरमन आहेत आणि वारुळवाडीचे प्रतिष्ठित नागरिक आहेत. आशिष भाऊ, काय सांगाल, आज चौथा दिवस आहे, उपोषणकर्त्यांची तब्येत खालावलेली आहे.
आता या दुय्यम निबंधक स्थलांतराविषयी हे उपोषण होतं. वरिष्ठ कार्यालयाशी आज संपर्क झालेला आहे. उपोषण सोडवा म्हणून त्यांचं पत्र पण आलेलं आहे, परंतु पत्रामध्ये काही त्रुटी असल्यामुळे ते दुरुस्त करण्यासाठी परत पत्र वरिष्ठांपर्यंत गेलेले आहे आणि ते दुरुस्त आल्यानंतर दुरुस्त होऊन आलं तर मॅडम ते उपोषण आता सोडतील असं एक विश्वास आहे, परंतु तरी बघू आपण पत्र येतं आहे का काय.
समजा पत्र दिल्यानंतर उपोषण तुम्ही मागे घ्याल, समजा तुम्हाला आश्वासन दिलं जाईल, पण हे कार्यालय जर रात्रीतूनच गेलं जसं मागे प्रयत्न झाला तर मग तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, कार्यालय जाण्याचा आता विषय येत नाही, कारण काल आमचं ज्या संबंधित मंत्र्याबरोबर जे बोलणं झाले ते सरकारी कार्यालय सरकारी जागेतच स्थलांतरित व्हावं असं त्यांनी कलेक्टरला आदेश दिलेले आहे आणि आमच्या पंचायतीमध्ये कार्यालय हे जाणार आहे. जे फर्निचर याची सगळी व्यवस्था आहे, त्यासाठी जे कागदपत्र लागणार आहे त्याचीसुद्धा सरपंच विनायक भुजबळ हे जिल्हा परिषदेला गेलेले आहेत, तिथून ती पूर्तता सगळी करण्याचं काम चालू आहे. त्यामुळं कार्यालय.
आपल्यासोबत वारुळवाडीचे माजी उपसरपंच जंगलभाऊ कोल्हे आहेत. जंगलभाऊ, काय सांगाल, किती दिवस झाले उपोषण सुरू आहे आणि नेमकं अधिकारी दखल घेतात की नाही?
आज या ठिकाणी चौथा दिवस आहे उपोषणाचा.
4 दिवस झालेत आज. 4 दिवस होऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांची कोणीही दखल घेत नाही. आता आज सकाळपासून दोनदा डॉक्टर इथे या ठिकाणी येऊन गेले. नितीन भालेकर आहे, त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागले, पोटात मळमळ करते. डॉक्टरांनी आम्हाला दुपारीच सांगितलं होते की यांना तुम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवा, त्यांची तब्येत जरा बिघडली आहे, तरी आम्ही त्यांना विचार करत आहोत हलवण्याचा.
अधिकारी का दखल घेत नाही तुमची?
अधिकाऱ्यांना आम्ही कळवलंय वेळोवेळी, सारखं तासाला 15-15 मिनिटाला आम्ही मेल पाठवतोय, तरी अधिकारी त्याची काही दखल घेत नाही.
हां, आता नेमकी भूमिका काय? समजा जर उपोषणाची दखल जर घेत नसेल अधिकारी तर मग तुम्ही काय करणार?
नाही नाही, जोपर्यंत आमची दखल घेत नाही या कार्यालयाची, तोपर्यंत आमची ही मंडळी उपोषणाला अशी ठाम उभं राहणार आहे.
नाही, पण त्यांची तब्येत तर खालावली आता, डॉक्टरच सांगत नाहीत. तुम्ही म्हणता की त्यांची तब्येत खालावली, मग नेमकं काय करणार?
हो, आता काही त्यांनी जर म्हटले जर लयच खाल्लं तर आम्हाला एका वेळेस ॲडमिट पण करावं लागेल त्यांना. हो,
मग तुम्ही बसणार का त्यांच्याऐवजी?
आम्ही बसू ना.
मॅडम, आपलं नाव सांगा आणि आपली इथे जबाबदारी काय ते पण सांगा.
हां, माझं नाव अर्चना शैलेंद्र पाकडे, दुय्यम निबंधक नारायण, ॲज अ सब रजिस्ट्रार म्हणून इथं मी काम करते.
ते कार्यालय तिकडे जाऊ नये म्हणून उपोषण सुरू आहे, तर वरून वरिष्ठ लेवलला काहीतरी पत्रव्यवहार चालू आहे, तर नेमकं पत्रव्यवहार तुमच्याकडे आहे, पत्र तुम्ही उपोषणकर्त्यांना देत आहे, काय म्हटलं नेमकं पत्रामध्ये?
अच्छा, त्या पत्रामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की हे कार्यालय स्थलांतर करण्यासाठी जी काय हे आहे परमिशन घेण्याची आहे मुख्याधिकारी जिल्हा परिषद पुणे यांची, तर ती घेऊन विहित पद्धतीने घेऊन त्याचा एक योग्य तो एक दस्त आम्हाला या कार्यात करून दिल्यास स्थलांतर करण्याची कारवाई चा निर्णय पुढील घेण्यात येईल, असे निर्देश मला वरून दिले. त्या पद्धतीने मी त्यांना पत्र दिलेलं आहे, पण ते पत्र त्यांनी घेण्यास नकार दिला काल.
अच्छा, मग नकार दिल्यानंतर मग तुमचं वरिष्ठ जे तुमचे आहेत अधिकारी त्यांच्याशी बोलणं झालं?
हां, बोलणं झालेलं आहे, मी पत्रव्यवहार पण केलेला आहे, पण आता त्याच्यावर आता त्यांचं चालू म्हणजे वरच्या लेवलला निर्णय घेण्याचं चालू आहे.
बरं,
मॅडम, तुम्ही सब रजिस्टर म्हणून अधिकारी म्हणून काम करताय. आत्तापर्यंत असा कधी व्यवहार झालेला आहे का तर हयात भाड्याने देणं?
नाही, माझ्या काळात नाही, मी 2022 पासून इथे आहे.
नाही, तुम्ही 22 पासून आहे, पण असं करार करता येतो का? तर हयात भाड्या करार तळ हात करता येतो का?
सर, आता पहिले तो पूर्वीचा तुम्ही जे विचारताय मला, ते हे पूर्वी झालेलं आहे, याच्यावर मला काही भाष्य नाही करता येणार.
ठीक आहे.